दिवाळीच्या सणाला गरीब असो वा श्रीमंत, प्रत्येक घराघरातील महिला नवी कोरी साडी किंवा ड्रेस घेतातच. नवी साडी म्हटलं की ब्लाऊज आलंच. दिवाळीसाठी टिपिकल ब्लाऊज न शिवता तुम्ही या नवीन पॅटर्न्समध्ये सुंदर ब्लाऊज शिवून घेऊ शकता, जे खूपच फॅशनेबल दिसतात. बघा 10 नवीन sleeves पॅटर्न्स, स्टायलिश सुंदर लुक येईल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या ब्लाऊज डिझाईन्स तुम्हाला दिवाळीसाठी परफेक्ट स्टनिंग लुक देतील आणि तुम्ही उठून दिसाल. Puff sleeves, 3/4 sleeves, bell bottom, balloon sleeves असे बरेच पर्याय तुम्हाला मिळतील. सध्या रफल स्लीव्जचा ट्रेंड वाढला आहे. पार्टी वेअर किंवा फेस्टिवल वेअरमध्ये याला मागणी आहे. कोल्ड शोल्डर किंवा मध्येच कट आउटचे sleeves पॅटर्न सध्या ट्रेंडमध्ये आहे. ब्लाऊजच्या खालच्या बाजूला नॉट किंवा दोनपेक्षा जास्त नॉट्स तुम्ही थोड्या थोड्या अंतरावर लावू शकता. इंडो वेस्टर्न साड्यांवरही तुम्ही असं ब्लाऊज पॅटर्न शिवून घेऊ शकता. प्लेन साडीवर तुम्हाला हे ब्लाऊज पॅटर्न शोभून दिसेल. स्लीव्जला नेट लावून त्यावर छोट्या टिकल्या लावल्यास ब्लाऊजला रिच लुक मिळेल. या प्रकारचं ब्लाऊज खूपच युनिक वाटेल. साडीवरील डिझाईन्स तुम्हाला ब्लाऊजमध्ये जोडता येतील. हा एक क्लासी आणि रॉयल ब्लाऊज पॅटर्न आहे, जो ऑर्गेन्झा साड्यांवर छान दिसतो. ब्लाऊजच्या स्लीव्जला तुम्ही फ्रिल लावून घेऊ शकता. नेटच्या ब्लाऊजमध्ये हे डिझाईन्स उत्तम दिसतील. तर मग मंडळी, ब्लाऊजसाठीचे हे 10 नवीन sleeves पॅटर्न्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.